गोष्टीमुळं मी एवढी त्रासात आहे, एवढी त्रासात आहे ना की मी आहे ना म्हणजे सांगू नाही शकले अक्षरशः. आला आणि जे मी निघाले ना तिथंच सगळं काही संपून गेलं. म्हणजे मी सांगू शकत नाही, मला लोकांच्या पाया पडावं लागायची वेळ आली होती त्यावेळेस. त्यावेळेस आहे ना मी फार रिक्वेस्ट केली की प्लीज मला हॉस्पिटलला घेऊन चला. ॲक्सिडेंट काय का भिंतीला धर, कुठं पलंगाला धर, असं धरून धरून वाकत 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 मी चालायची. मी तुम्हाला तो फोटो दाखवते. मला जेव्हा ॲडमिट केलं होतं ना, माझी कंडिशन कशी होती, अचानकच मौत होणार आहे मला असं वाटतं, कारण की तो त्रास जो आहे ना. हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता संध्याकाळचे 7 वाजले आहे आणि मी आज हा शुभ सकाळ नाही बोलणार, कारण की संध्याकाळी 7 वाजले आहे. आणि भाग 4 हा मला फार कमेंट आले आहे की ताई तुम्ही भाग 4 शेअर करा, काय झालं होतं. तर पहिली गोष्ट, सर्वात पहिले मी सर्वांचे तुमचे मनापासून मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद बोलते. सर्वांनी माझी जी व्हिडिओ आहे, जे 2-3 व्हिडिओ माझे लाईव्हचे मी टाकले आहे, सर्वांनी बघितले आहे आणि खूप छान छान कमेंट केले आहे, त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे फार फार आभारी आहे. आणि जे नवीन सबस्क्राईब आता तुम्ही मला करत असाल, नवीन असाल तर तुम्हाला हा भाग समजणार नाही, त्याकरता तुम्हाला पहिला माझ्या लाईफचा पहिला, दुसरा, तिसरा हा भाग बघावा लागेल, त्यानंतरच तुम्हाला हा भाग समजेल. त्याच्यामुळे तुम्ही माझा पार्ट 1 पासून बघा, जे नवीन असतील त्यांनी. आणि दुसरी गोष्ट, मला तुमच्या सर्वांची एक हेल्प हवी आहे. ती हेल्प अशी आहे ना की मला स्वतःचं, मला माझी इच्छा आहे की मला माझं स्वतःचं घर माझ्या मुलांसाठी पुण्यात घ्यायचं आहे. त्यासाठी मला कुणाचा एक रुपया नको आहे, मला तुमची एकच हेल्प हवी आहे. तुम्हाला हसू येईल, तुम्हाला माझी व्हिडिओ जरी नाही आवडली तरी मोबाईल चालू करायचा आणि ठेवून द्यायचा <laughs> की अरे आज ताईंची व्हिडिओ बकवास आहे, आज बघूशी नाही वाटत आहे, जाऊ दे ना, मोबाईल चालू करा, व्हिडिओ ऑन करा आणि ठेवून द्या, <laughs> त्याचा मला फायदा होईल. आणि जेवढी तुम्हाला शेअर करता येईल तेवढी माझी ID share करा, जेणेकरून मला त्याचा फायदा होईल आणि कुठंतरी माझं स्वतःचं घर होईल. आणि मला कसं यूट्यूबचं जो पेमेंट येतो तो मी थोडं थोडं जमा करेल आणि त्यातनं मी माझं स्वतःचं काहीतरी घेईल आणि मी मेहनत करेन, मी छान छान व्हिडिओ बनवन आणि तुम्हाला सर्वांना एंटरटेन करेल. ठीक आहे, असं नाही आहे की मी कुठली गोष्ट फ्रीमध्ये, मेहनत आहे यूट्यूबला, यूट्यूबमध्ये खूप मेहनत आहे. मला एक व्हिडिओ शूट करायचा पण मला तो टाईम भेटाना, ठीक आहे ना. तर खरंच पुण्यात राहायला येईल, तुमची मला एवढीच मदत हवी आहे. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओला आता फार गप्पा झाल्या आणि मी फार बोलते, ठीक आहे ना. तर आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर पार्ट 3 तुम्ही बघितला असेल तर पार्ट 4 हा मी सुरू करते. आणि त्यानंतर काय झालं, काय झालं, माझी बहीण माझ्यासोबत आली होती पहिल्या मुलाला, ती तिथून निघून गेली. त्यानंतर आम्ही तिथे राहिलो त्यांच्यासोबत, त्यांची आई बहीण त्यांच्यासोबत आम्ही राहिलो. त्याच्यानंतर आम्ही तिथे एकच दीड महिना होतो, जास्त दिवस नव्हतं, कारण की जॉबमुळं त्यांना जायचं होतं आणि ते मला तिथे एकटं सोडत नव्हते. मला बोलले की इथून मला जायचं आहे चेन्नईला. तर आम्ही तिथून गेलो चेन्नईला. चेन्नईला मी होते जवळजवळ 6 महिने होते मी चेन्नईला. 6 ते 7 महिने मला चेन्नईला राहावं लागलं. त्या काळामध्ये विराज माझ्या आईकडं होता आणि आईकडं मला कॉल वगैरे व्हायचे. तर आणि साहिल मी शिक्षणासाठी मी साहिलला हॉस्टेलला ठेवलं होतं, कारण की मी जाती तर प्रत्येक ठिकाणी मुलं घेऊन जाणं पॉसिबल नव्हतं त्यांना, त्यांचे शाळेचं नुकसान, प्लस लहान मुलं संघ असली ना, खाणं पिणं सगळ्या गोष्टी केअर करावं लागतात. त्या कंडिशनमध्ये मी त्यावेळेस नव्हते, मला जाणं भाग होतं. मग मी तिथून आम्ही चेन्नईला गेलो. चेन्नईला यांचा फ्लॅट होता. मला चेन्नईला 6-7 महिने राहावं लागलं. तिथे राहिलो आम्ही. पण म्हणजे ना बाहेर गावामध्ये राहणं ना फार कठीण असतं. आपले नातेवाईक आपलं सगळं काही सोडून राहणं ना म्हणजे फार कठीण असतं. मी इथं पण आहे ना, मला कधी सकाळ झाली कधी संध्याकाळ झाली, बस ह्या रूममध्येच मी, बाकी काही नाही. जास्त बाहेर जाऊ शकत नाही, कारण की बेचैनीवाली गरमी होती, त्याच्यामुळं जीव घाबरवतो आणि माझा बीपीचा थोडा मला प्रॉब्लेम असल्यामुळं मी जास्त बाहेर जात नाही, कारण की फार गरमी आहे. तुम्ही 4 महिने बघितलं वातावरण जेव्हा येईन ना तसं नोव्हेंबर महिना, त्याच्यानंतर ते 4-5 महिने छान असतात, थंडी असती, वातावरण छान असतं, बाहेर जाऊ शकतो त्यावेळेस. आणि त्यावेळेस ना मी फार व्हिडिओ बनवते, त्यावेळेस ती माझ्या इन्स्टावर फार व्हिडिओ आहे. माझ्या किचनमध्ये मस्त स्वयंपाक करताना मी एन्जॉय करून करून व्हिडिओ बनवते. माझे सगळे इन्स्टाला व्हिडिओ आहेत, तर मला इन्स्टाला फॉलो करा. माझी इन्स्टा ID private आहे, मी फेसबुकवर नाही आहे आणि इन्स्टावर जरी आहे तरी मी इन्स्टावर माझी ID private आहे. तर तुम्ही मला फॉलो करा, मी तुम्हाला तुमची रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करेल. त्यात तुम्हाला माझे सगळे व्हिडिओ बघायला भेटतील, जुने व्हिडिओ माझे किचनचे. तर मी असं नाही की मी तुमच्याशी काही खोटं बोलते आहे, मी एकही शब्द तुमच्यासोबत मी खोटं बोलत नाही आहे. मी रिअल आहे आणि रिअल माझं यूट्यूबला हे सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत मी शेअर करते. तर त्यानंतर काय झालं, आम्ही चेन्नईला गेलो. चेन्नईला मला 5-6 महिने राहावं लागले आणि त्याच्यानंतर त्यांना अचानक माझ्या मिस्टरांना बाहेर जावं लागलं. कंपनी तर कसं असतं, कधी पाठवते, तर अचानकच त्यांना UK लंडनला जावं लागलं. तर आणि मी जाऊ शकत नाही, माझा पासपोर्टचा प्रॉब्लेम. आणि प्लस मी स्पष्ट सांगितलं होतं, माझ्या मुलं सोडून मी आउट ऑफ येणार नाही आणि मी जाणार पण नाही. जाणार तर फिरण्याच्या हिशोबाने कधीतरी एखादा महिना गेलं तर जाणार. तर मग UKला जायचं होतं, ते गेले. चेन्नईवरनं आम्ही तो फ्लॅट खाली केला. खाली केल्यानंतर तिथपर्यंत सगळं चांगलं होतं. फ्लॅट खाली केला आम्ही. मी तिथनं संगमनेरला गेले आणि तिकडनं ते डायरेक्ट इंटरनॅशनल फ्लाईटनी UKला गेले. तर त्यानंतर मी संगमनेरला गेले. संगमनेरला 2-4 महिने राहिले. छानपैकी छान सगळं काही छान होतं. साहिलला भेटायला जायचे, विराज पण, सगळं काही व्यवस्थित होतं. 2-3 महिने गेले आणि जेव्हा माझं लग्न झालं ना, तेव्हा नुकतंच यांच्या बहिणीला प्रेग्नन्सी झाली होती त्यावेळेस. आणि मग मी संगमनेरला गेले ना, मग तिला त्यावेळेस 8वा 9वा महिना त्यावेळेस होता. तर मला यांचा फोन आला की अरे बहिणीची डिलिव्हरी आहे, मी नाही आहे आणि लोक नावं ठेवतील, समाज नाव ठेवल, तू तरी जा. मी म्हटलं ठीक आहे, मला काही जायला प्रॉब्लेम नाही, मी जाते म्हटलं, तर काय बिघडलं म्हटलं, एवढं रिक्वेस्ट करायची गरज नाही तुम्हाला, मी जाईल म्हटलं, असं काही नाही. तर तुम्ही माझं सगळं माझ्या मुलांना बघताय, मी सेटल झाली आहे, माझे मुलं माझ्याजवळ आहे, मी पैसे पाण्याचे मला प्रॉब्लेम नाही आहे, मी सगळं काही करते आहे माझ्या मुलांना, तर मी तुमच्या आई आणि बहिणीला करायला मला काही प्रॉब्लेम नाही, मी जाते. तर मग मी तिथून तिकीट पाठवलं आणि मी एकटी त्यांच्या घरी गेले. ते नव्हते, ते UKला होते, लंडनला होते आणि मी त्यांच्या घरी गेले. तिथं जे मी गेले ना, तिथंच माझी चुकी झाली, मी नाही म्हणायला पाहिजे होतं. मी गेले, गेल्यानंतर तिला 9वा महिना होता त्यावेळेस, म्हणजे मी 2 डिसेंबरला गेले आणि 31 डिसेंबर तिची डिलिव्हरी झाली. तर 2 डिसेंबर ते 31 डिसेंबर, तर 2 तारखेला 2 डिसेंबरला मी गेले. तर मी गेल्यानंतर 1-2 दिवस ठीक होते, पण त्याच्यानंतर मला घरामध्ये एवढं काम, एवढं काम, कामाचं तर ठीक आहे, स्वयंपाकातली कामं प्लस तिची प्रेग्नन्सी होती, तिला उठता येत नव्हतं आणि बसता येत नव्हतं, कारण की ऑलरेडी तिचं वजन आहे 80 किलो आणि त्यात तिला ती प्रेग्नन्सी खूप अशी जाडी खूप. तर ती ना असं बेडवर झोपले ना, तर मला म्हणायची मला उचल, तर मग मी असं गळ्यात हात टाकून तिला उचलायचे उचलायचे. तर असं चाललं 1 महिना कंप्लीट. ते तर उचलायचीच उचलायची, पण ते काय करायचे, थंडी होती आणि वरती टेरेसवर ऊन यायचं, म्हणून हे काय करायचे, सकाळी 9 9:30 वाजले का टेरेसवर जाऊन बसायच्या दोघी पण. मग स्वयंपाक करायचा, नाश्तावरती, जेवणवरती, चहावरती, मग कधी हॉर्लिक्स पाहिजे हॉर्लिक्स, 4 वाजेपर्यंत टेरेसवर उन्हामध्ये ऊन खायचे, विटॅमिन डी भेटतं ना म्हणून उन्हामध्ये.
तर मी करत होते, म्हटलं जाऊ दे, दिवस गेलेले आणि काय केलं नाही बिघडत नाही. आणि नंदाचं केलं नाही कधी पण चांगलं होतं, ठीक आहे ना. नंदा भाषांचं करावा म्हणतात ना, नंदा भाषांच्या पाया पडावा म्हणतात ना, त्याच्यामुळे मी म्हटलं जाऊ दे, कधी ना कधी माझं चांगलं होईल, ती आपली ननंद आहे, आपलं कर्तव्य आहे करणं, ठीक आहे. तर मी करायची, म्हटलं जाऊ दे, तर करायची. तर ते काय झालं, ते वरती बसायचे 4 वाजेपर्यंत, ऊन यायचं, उन्हात बसायचे ते 4 वाजेपर्यंत. मग नाश्तापासून, खाण्यापासून, पाण्यापासून, आणि वरतीच बाथरूम पण होतं, वरती आंघोळ पण त्यांची वरती. मग खालून बादली भरून मी आंघोळीला 2-2 बादल्या वरती घेऊन जायची मी. आणि माझे झालेले 2 सिजर त्याच्यामध्ये, आणि मी होती एकदम अशी बारीक. हे तर मी आत्ता थोडं अशा 50 चकरा माझ्या वरती खाली वरती खाली वरती खाली 50 चकरा माझ्या व्हायच्या. मी हैराण होऊन गेले, इतकी परेशान होऊन गेले ना मला, म्हणजे मला आता पेशन्स संपून गेले माझे. मी अशी कंडिशन झाली की आता मी आजारी पडन, पण मला हिंमत नव्हती हारायची, कारण की मला आला तिचं डिलिव्हरीचं टायमिंग. डिलिव्हरीचं टायमिंग आला 31 डिसेंबरला. आम्ही तिला डिलिव्हरीला घेऊन गेलो आणि तिचे मिस्टर आले होते. आणि डिलिव्हरीच्या रात्री तिला आम्ही 11 वाजता घेऊन गेलो हॉस्पिटलला, नंदेला 11 वाजता तिला घेऊन गेलो आम्ही. आणि रात्रभर तिला दुखत होतं, तर मी रात्रभर ती काय करायची, मला कळ आली का उचल उचल करायची मला, उठून बसो उठून बसो म्हणून मी तिला गळ्यात तिचे हात टाकायचे आणि असं उचलून बसवायचे. असं रात्रभर 50 वेळा तिने मला ते म्हणले असेल. तर मी मला तिला बघून ना माया यायची मला की दुखतंय नाही का, तिला कळायचं ते आता आपण त्याच्यातनं निघालेलो आहे. मला फार तिला पाहून माया यायची. तर मी तिला उचल बस उचल बस असं रात्रभर जागी मी, आणि रात्रभर मी ते ती मला म्हणायची. आणि डॉक्टर सकाळी आले, डायरेक्ट आले 6 वाजता, आणि तिचं डिलिव्हरी व्हायची कंडिशन नव्हती, ती फार तिला ओरडायला लागली होती म्हणून तिला ऑपरेशन थिएटरला नेलं. ऑपरेशन थिएटरला नेलं, तिचं सिझरिंग केलं. सिझरियन झाल्यानंतर तिला झाली मुलगी, आणि तिला होती मुलाची अपेक्षा. तिला वाटलं मला मुलगा होईल, तर तिला झाली मुलगी. मुलगी झाल्यामुळं ते काय त्या मुलीकडे लक्ष द्यायला तयार नाही. आणि मुलगी असल्यामुळं मला ना माया यायला लागली फार नाही का. तर मी मग ती घरी आणलं आम्ही, डिलिव्हरी झाली वगैरे 2 दिवसांनी घरी आणली. घरी आणल्यानंतर ती तिच्या रूममध्ये झोपायची, आणि ती जी लहान पोरगी होती तिला डॉक्टरने पावडरचं दूध दिलं होतं, कारण की तिच्या आईला दूध नव्हतं येत. कुठल्या काही काही बायकांना दूध उतरत नाही, त्याच्यामुळे तिला काही दूध आईचं आलंच नाही. आणि मग डॉक्टरने पावडर दिली होती, तर त्या बाळाला मी कमीत कमी 8 दिवस त्या बाळाला मी पोहोचलं. म्हणजे रात्री उठायचं, दूध पाजायचं, सगळ्या गोष्टी तिला मी करायची रात्रभर बरं का. आणि रात्रभर मला ती जसं काही डिलिव्हरी माझीच झाली असं मी रात्रभर जागी त्या बाळासाठी, रात्रभर जागी आणि दिवसभर काम, भयानक काम दिवसभर. मला डिलिव्हरीचं काम किती असतं, तिला नाश्ता द्यायचा, तिला सगळं करायचं, सगळं सगळं करायचं. एक बाई होती कामाला, ती झाडून पुसून सकाळी सकाळी यायची आणि ती जायची. पण बाकीचं दिवसभर भरपूर काम असतात घरामध्ये. तर मग तेव्हा माझं शरीर चांगलं होतं, मी करायची. तर मग 8 दिवस ती पोरगी माझ्याजवळच राहिली. मग फार अटॅचमेंट झाली त्या मुलीशी मला, अटॅचमेंट झाली. मग 8 दिवसानंतर अचानकच अचानकच मला कमरेमधून फार दुखायला लागलं. इतकं प्रमाणाबाहेर दुखायला लागलं ना मला, की मला ती म्हणजे सहनच व्हायना. दुखायला लागलं, माझी म्हणजे सहन करण्याची क्षमताच नाही राहिली माझी त्यावेळेस. मग मी त्यांना सांगितलं दोघींना पण, मला फार दुखतंय म्हटलं, मला ना काही करा तुम्ही, मला हॉस्पिटलला घेऊन चला, मला फार त्रास होतोय, मी म्हणजे उभंच राहू शकत नाही आहे आणि अचानकच मला कमरेतनं दुखतंय आणि मला ओटीतनं विटीतनं मला फार असं चमका यायला लागला मला फार. तर त्यांनी मला बोलले की काही नाही होते, गोळ्या वगैरे खा, ठीक होऊन जाईल. आणि ह्यांना फोन करून सांगितलं की ती नाटक करते, तिला काम करावं लागतं म्हणून ती नाटक करते, असं मला ते उत्तर आलं. मग मी समजून घेतलं की काही खरं नाही म्हणलं, आता माझी तब्येत एवढी ढासळली म्हणलं आणि आता काय करायचं म्हटलं, घरचे लोक एवढं लांब आणि ते गाव खूप लांब आहे. तर मी म्हटलं आता काही खरं नाही आपलं, आता आपल्यालाच काहीतरी करावं लागेल. माझ्याकडे ती कामाला बाई यायची ना, तिचा फोन नंबर होता. मी तिला फोन केला, तिला म्हटलं मी तुला 500 रुपये देते, तू आत्ताच्या आत्ता येईन मला हॉस्पिटलला घेऊन चल. तर ती म्हटली आता 500 रुपये देते म्हणल्यावर ती म्हटली ठीक आहे. मग ती आली आणि मला हॉस्पिटलला ती घेऊन गेली. मग मी ती शिडी उतरून मला खाली अशी सरकत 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 ती खाली एक एक शिडी उतरत मी वरती घर आहे ना, मी खाली आले, कारण की मला उभं राहता येत नव्हतं आणि मला बाथरूमलासुद्धा बसता येत नव्हतं, मला एवढा त्रास. तर आणि रिक्षामध्ये कसं बसायचं आता, रिक्षामध्ये मी असं वरती असं धरलं आणि अर्धं शरीर वरती आणि अर्धं शरीर खाली असं धरून मी हॉस्पिटलला गेले. हॉस्पिटलला गेल्यानंतर डॉक्टरांना एक्सरे वगैरे केला. तर एक्सरे केला तर डॉक्टरांना ते काही समजलं नाही की काय झाले नेमकी, एक्सरेमध्ये नाही समजलं. त्याच्यानंतर ते डॉक्टर म्हणले याच्यात काही समजत नाही आहे, पण तुम्ही 5 दिवस हे इंजेक्शन घ्या आणि ह्या गोळ्या खा, तुम्हाला बरं वाटेल. मी म्हणलं ठीक आहे. आणि म्हटलं 5 दिवस डॉक्टर मी इंजेक्शन घ्यायला एवढं लांब नाही येऊ शकत, माझी फार कंडिशन खराब आहे. ते म्हटले की तुमच्या आजूबाजूला कोणी मेडिकल असेल ना, तिथे कंपाऊंडर असतात, तुम्ही त्यांच्याकडून इंजेक्शन घ्या. मी म्हटलं ठीक आहे. मग त्या बाईला ना मी रोज 100 रुपये द्यायचे. तिला म्हणायची मला 5 दिवस हे इंजेक्शन मी घेते, मला बरं वाटलं का मी लगेच इथून निघून जाते, कारण की ते मला बघायला तयार नाही आहे. त्याच्यामुळे त्यांचा विषय आता त्यांचं काम निघून गेलं, ते आता काय मला बघायला तयार नाही आहे. ते नाटक करतात, ते खोटं बोलती आहे, काम करायला. अरे चांगली होती तर मी केलंच ना, मला अचानकच झाले आणि मला काय झाले ते मला माहीत नाही ना.
मग त्याच्यानंतर ना डेली मी ते इंजेक्शन, पॅन किलरचं इंजेक्शन होतं, ते घ्यायला मी, ती बाई मला घ्यायची, तिला 100 रुपये द्यायचे आणि मी ते मेडिकलमध्ये जायची. तर ते मला ठीक व्हायचे म्हणलं, इथून कसं तरी मला निघायचं आहे. आणि रोज इंजेक्शन घ्यायचे मी. आणि मग मी त्याला म्हणलं, मला तिकीट काढ म्हटलं, मी राहू नाही शकत म्हटलं, माझी कंडिशन फार खराब आहे. आणि कमीत कमी 3 ते 4 दिवस माझ्या पोटात अन्न नव्हतं. खरं सांगते, माझ्या पोटात अन्न नव्हतं. मी ते पेनकिलरचे इंजेक्शन कशी घ्यायची माझ्या मला माहिती आहे. सुक्या सुक्या एक दोन असे नाही का वरचं वरचं काहीतरी खायची, सुखं सुखं, आणि इंजेक्शन मी ते पेनकिलरचे घ्यायची.
मम्मा, एक बार.
हो. हां हां, जा झोप जा. तर इंजेक्शन मी ते पेनकिलरची 3-4 दिवस मी तिथं घेतली, पण नाही काही फरकच पडायला तयार नाही अजिबात. मग नंतर त्यांना म्हणलं, मला तिकीट पाठवा म्हटलं, मला आता मी इथून जाते म्हटलं माझ्या घरी, ठीक आहे ना, ते हे मला बघत नाही म्हटलं तुमच्या घरचे, मला मी नाही राहू शकत म्हटलं. मी आता त्यांचं सगळं झालं आहे म्हटलं, आता डिलिव्हरी झाली, बाळ झालं, सगळं त्यांचं काम झालं आहे म्हटलं, मला जाऊ द्या म्हटलं, मी तुमच्या पाया पडते, माझं तिकीट पाठवा म्हटलं. तर ते म्हणले ठीक आहे चालेल. तिकीट पाठवलं आणि ती जी कामाला ती बाई होती ना, जिने मला घेऊन गेली, ती बाई आज पण तिथं आहे. आणि त्या दिवशी जी माझी कंडिशन होती ना, ती तिला माहिती आहे. कधी मी त्या गावाला गेले ना, ती आहे तिथं, तिच्याशी मी तुम्हाला बोलून देईल, ठीक आहे ना. त्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तिला आनंद, तिने मला कसं मला तिने सांभाळलं आहे ना त्या बाईनी, भले तिने पैसे घेतले पण मला तिने सांभाळलं. त्याच्यानंतर तिला मी बोलले की मी तुला 1000 रुपये देते, मला एअरपोर्टला पोहोच कर म्हटलं, मला काही माझी ताकद नाही म्हटले, मी बसत मला बसता येईना म्हटलं, तू मला एअरपोर्टला पोहोच कर. ती म्हणली ठीक आहे, मी तुम्हाला पोहोच करते. मग सकाळी सकाळी आम्ही, तिकीट होतं माझं सकाळी सकाळी, ती आली, मग गाडी केली होती बुक, त्या गाडीत ती बसली, तिच्या मांडीवर मी डोकं ठेवलं आणि अशी पाय करून मी झोपले. मग तिथून आम्ही एअरपोर्ट, तिथून आहे ना 2 का 3 तासाचा प्रवास आहे, एअरपोर्ट लांब आहे. तिथून आम्ही एअरपोर्टला गेलो. एअरपोर्टला गेल्यानंतर आता मला एअरपोर्टच्या आतमध्ये मी विमानामध्ये, तिथून पण भरपूर तुम्हाला सिक्युरिटी चेकिंग बिकिंग भरपूर काय असतं. म्हणलं आता कसं करून कसं जाऊ, ती बाईला तर कसं जाऊ, ती बाईला तर आतमध्ये येऊन देणार नाही. तर ते जे व्हीलचेअर असते ना, तिथे आपल्याला व्हीलचेअर भेटती, पैसे पैसे दिले ना तर व्हीलचेअर भेटती. ती व्हीलचेअर घेतली मी.
तिथं पैसे दिले का ते भेटतं. मग ते व्हीलचेअरवर ते मला पोहोच केले विमानामध्ये त्यांनी. त्यांच्या असतात, एअरपोर्टवर असतात, एअरपोर्टला आपल्याला सगळी हेल्प भेटते, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. मग ते व्हीलचेअर घेतली आणि व्हीलचेअरवर बसून मला तिथं पोहोच केलं. मी आणि माझा प्रवास होता जवळजवळ 2 का 3 तासाचा विमानाचा. मी अख्ख्या रस्त्याने ना मी रडत रडत गेले की मी कशासाठी आले आणि हे काय होऊन बसलं, मला नाही माहिती आता हे माझं कधी बरं पण होईल का नाही होणार, काय झालं माझ्यासोबत नाही का. असं मी फार रडत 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 मी पोहोचले पुण्याला. पुण्याला पोहोचले तर माझ्या भावाला मी फोन केला होता. माझ्या भावाला म्हटलं, तू कुणाला आणू नको संग, पोरांना स्वरांना, तू एकटा ये, कारण की माझी कंडिशन नाही आहे की मी बसून प्रवास करू शकते पुण्यावरून संगमनेर. तर तो आला आणि मग मी पाठीमागच्या सीटावर गाडी करून आला, पाठीमागच्या सीटावर झोपून मी संगमनेरपर्यंत गेले. संगमनेरपर्यंत गेल्यानंतर माझी भाऊजाई, आम्ही लगेच हॉस्पिटलला गेलो. तिला मी सांगितलं असं असं झालं, मला बसता पण येईना, मला उभं पण राहता येईना. आणि बाथरूममध्ये गेले ना, आई म्हणायची, माझी आई की तू अडकून बसशील, तुला उठता येत नाही आहे. माझी एवढी कंडिशन खराब होती, मला म्हणजे बसता पण येत नव्हतं. म्हणजे आज माझं वय एवढं कमी असताना मला हे असं सगळं भोगावं लागलं ना, मला फार ते हे झालं. तर आणि एक दिवशी असंच मी बाथरूममध्ये बसली आणि मला उभंच राहता येईना. माझ्या आईचं बाथरूम असं छोटं, मला उभंच राहता येईना, मला एवढी कंडिशन झाली. मग आईने त्यांनी दरवाजा उघडून मला हळूहळू बाहेर काढली. काय होऊन बसलं माझ्यासोबत हे. तर मग डॉक्टर बोलले संगमनेरला की मग मी ॲडमिट झाले फार. हां, मग मला ॲडमिट करावं लागलं. माझं ना म्हणजे अशक्तपणाने माझं शरीर पूर्ण ढासळून गेलं, कारण की जेवण नाही काही नाही, आणि मी एवढं 2 महिने काम केलं, त्याच्यामुळं माझं शरीर पूर्ण ढासळून गेलं. मग मला ॲडमिट करावं लागलं. माझे ते मी जे ॲडमिट झालती ना, जी माझी कंडिशन होती ना, ते फोटो माझ्याकडं आहे, ठीक आहे. त्यावेळेसचे ते फोटो मी तुम्हाला आहे ना दाखवत, मी तुम्हाला तो फोटो दाखवते. मला जेव्हा ॲडमिट केलं होतं ना, माझी कंडिशन कशी होती हे बघा. हे बघा, पाठपोट एक झालं होतं. हे बघा, हे बघा कशी कंडिशन होती माझी बघा. खोटं नाही बोलत मी, कुठलीच गोष्ट खोटं नाही सांगणार. आणि हा बघा, हे बघा, मला रक्त भरत होते बघा, मला हे ना मला रक्त भरत होते. हे बघा, बघितलं ना, मला रक्त भरत होते त्यावेळेस. अशी कंडिशन झाली होती माझी, इतकी खराब. हे बघा, हे बघा, मला त्याच्यानंतर रक्त पण भरलं शरीरामध्ये, ब्लड पण नव्हतं, त्याचे पण फोटो आहे याच्यामध्ये. मग मला रक्त वगैरे भरलं, माझ्या शरीरातलं संपूर्ण विटॅमिन जे असं शरीरामधलं डॉक्टर म्हणले संपूर्ण हिचं काहीच राहिलं नाही म्हटले, हिला आता आपल्याला ॲडमिट ठेवावं लागेल. तर मी ॲडमिट झाले, खूप दिवस ॲडमिट होते मी त्याच्यानंतरनं, आणि अशी होऊन गेले होते, अशी होऊन गेले होते. तर मग त्याच्यानंतर MRI करायला सांगितलं डॉक्टरांनी. MRI केला तर MRIमध्ये L4 माझ्याकडे रिपोर्ट आहे, L4 आणि L5 असे ती मणक्यामध्ये आपल्या क्लिप असतात, तर ते L4 L5 तुमची म्हणजे माझी ती स्लिप झाली, आपली ती एका लाईनीमध्ये असते ती स्लिप झाली होती. आणि दुसरी गोष्ट, माझ्याकडनं एक भयंकर चुकी झाली. जेव्हा मला तिथे त्यांच्या घरी जेव्हा मला दुखायला लागलं ना, जेव्हा मला ते कमरेत त्रास व्हायला लागला ना, आणि तेव्हा फार थंडी होती, तर मग मी काय केलं, माझ्या रूममध्ये गेले आणि रूममध्ये हीटर असतं ना, गरम हीटर असतं, हीटर जसं थंडी आपण जसं AC थंडी गरमीमध्ये लावतो तसं हीटर लावतो, त्या साईडला गरम हीटर असतं. ते गरम हीटर मी काय केलं, बेडवर ठेवलं आणि मला इतकं दुखतंय म्हटलं, मला कसं तरी आता मला उभं राहायचं होतं, मला उभं राहता येत नव्हतं, म्हणून मी ते बेडवर ठेवलं माझ्या रूममध्ये आणि अशी बसले आणि ते गरम हीटर इथं कमरेपाशी ठेवलं की इथं दुखत होतं ना मला, म्हणून मी ते हीटरने शेक घेतला. मी चांगलं 15-20 मिनटं म्हटलं शेक घ्यावा मग ते बरं होईल. आता मनाची समजूत नाही का, कोणी माझ्याकडं म्हातारा माणूस नाही का काय नाही मला कोणी सांगायला, म्हणून मी तो इथे हीटर ठेवला आणि शेक घेतला मी. ती चुकी झाली माझी, मला असं वाटतं. तर तो शेक घेतल्यामुळं ना, तो शेक घेतला आणि मी काय केलं, ते हीटर बंद केलं. बंद केलं आणि मग मी आपलं आपलं उभं राहायला लागले. उभं राहायला लागले तर मला आणखीनच तो उभंच राहता येईना मला, म्हणजे आणखीन डॅमेज झालं माझा, आणखीन कमरेचा भाग माझा तो तिथे जास्त लॉस झाला माझा तो भाग. आधीच स्लिप होती डिस्क आणि त्यात मी तो पार्ट काय झालं माझा, तो शेक घेतल्यामुळं तो आतला पार्ट माझा आतून जळायला गेलं, आतून नाही का, जसं आपल्याला वरतून जळतं ना तसं माझं ते याच्या आतमध्ये तो आग गेल्यामुळं, कारण मला एवढं दुखत होतं ना, मला ते शेक घ्यावा लागला, मला एवढं दुखत होतं. तर ते जळायला गेल्यामुळं त्याच्यातलं काय झालं ते तुम्हाला सांगते. आपल्या शरीरामध्ये हे जे आपली बोटं हालतात, आपले घुटणे हालतात, याच्यामध्ये ना एक आहे ना बोन्समध्ये एक लचीला पदार्थ असतो, लिक्विड असतं. ते लिक्विड काय झालं, तो शेक घेतल्यामुळं ते सुद्धा माझं तिथे ते नष्ट झालं आणि त्यात माझी ती स्लिप हे झालेली आणि त्यात ते लिक्विडसुद्धा माझं ते शेक घेतल्यामुळं नष्ट झालं. तो भाग माझा काय झाला, निर्जीव झाला आणि तो भाग तिथला माझा सुकून गेला. सुकून झाल्यामुळं त्या भागात काय झालं, जीव नाही राहिल्यामुळं तो भाग आता माझा काही कामाचा नाही राहिला. तर मग मी हॉस्पिटलला बराच दिवस, तर मला तुम्हाला एक सांगायचं आहे, तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे की तुम्ही कुणीही असं कधी आपल्या काही दुखत असेल किंवा काही तर जास्त गरम शरीराला लावू नका. की आपण नाही का तव्यावर गरम करतो आणि शेकत बसतो, हड्डी दुखतीये, असं जास्त गरम आपल्या हड्डीला लावू नका. कारण की आपल्या हड्डीमध्ये एक बोन्समध्ये एक हे असतं, ते आपलं नष्ट होतं. त्याच्यामुळं जास्त करून अवॉइड करा, कुठलाही शेक घेण्याचं हे अवॉइड करा. तर माझा अनुभव तुम्हाला सांगते, जे घडलं आहे ते मी तुम्हाला सांगते आहे की तुम्ही असं काही करू नका. तर माणूस काय आहे ना, बरं होईल, बरं वाटल नाही का, अशा हिशोबाने माणूस करतो. पण ते उलट झालं, उलटं आलं, ते सगळं उलटं आलं. आणि आज मला प्रवास करायचा असला तर अक्षरशः मी उशी घेऊन जाते बॅगेमध्ये आणि जिथं पण मला बसायचं आहे मी उशी ठेवते कमरेपाशी आणि मग बसते, कारण की मला उशीचा आधार घ्यावा लागतो. आणि नाहीतर मग मी कमरेला माझ्या कंटिन्यू बेल्ट असतो. आणि मग मला प्रवास करायचा असेल तर मला पेनकिलर खाते मी, पॅरासिटामॉल आहे ती खाते, पेनकिलर खाते आणि तसा मी प्रवास करते. असा हा माझा कमरेचा भाग पूर्णपैकी लॉस झाला आहे, त्याला काही पर्याय नाही आहे. ट्रीटमेंट मी करत आहे. डॉक्टर मला एका ठिकाणी बोलले की 20-20 हजाराचे 2 इंजेक्शन घ्या, त्यात आपण त्या कमरेत इंजेक्शन सोडू. पण मी त्याचे रिस्क नाही घेते, भीती वाटते मला, उलटसुलट काहीतरी होईल, भीती वाटते. तर त्या स्लिप डिस्कमुळं ना माझं पूर्ण लॉस झाल्यामुळं ना मला ना म्हणजे फार मुश्किल आहे. आणि मला ना खूप गोळ्या खाव्या लागत्या आणि त्या जास्त गोळ्या खाल्ल्याने माझ्या ज्या म्हणजे किडनी आहे ना, किडनीवर असं त्रास होतो आहे मला. एका साईडला मी इकडे झोपले का हे किडनीपाशी मला पेन होतं आहे, तर त्यासाठी पण मला औषध वगैरे चालू आहे. मला नाही माहिती की ह्या दुखण्यातून मी मला असं वाटतं मी मरून जाईन, मला अचानकच रात्रीतून मला असं काहीतरी होईल. कधी कधी जेव्हा मी उठते ना तर मला उठता नाही येत. उठल्यानंतर मी असं धरून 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 घरात चालते आणि जवळजवळ अर्धा तासानंतर मला ते बरं वाटतं. अर्धा तास मला उठल्या उठल्या मला अजिबात चालता येत नाही. हा लई मोठा मला प्रॉब्लेम आहे. मला नाही माहिती मी याच्यातनं जगल का मरल, मला पण नाही माहिती. आणि जर झालंच माझ्यासोबत काही तर मी माझ्या विराजला म्हटलेलं आहे की विराज, माझं चॅनलचं हे सगळं मी तुला देईल, मला काही झालंच तर तू हे चॅनल घे आणि सर्वांना सांग की <laughs> म्हणजे नाही का मला म्हणजे म्हणजे माझा त्रास मला माहिती आहे की मला काही त्रास येतो कमरेचा आणि मला समजत नाही मी कुठल्या हॉस्पिटलला जाऊ आणि कुठे ट्रीटमेंट घेऊ, कारण की इथे भरपूर मोठे मोठे हॉस्पिटलमध्ये मी ट्रीटमेंट घेतली आहे, पण मला ते फरक नाही पडत आहे, मला नाही फरक पडत आहे. मला फार त्रास आहे त्या गोष्टीचा, तेवढं एकच गोष्टीचा मला त्रास आहे कमरेचा. आणि तेवढाच त्या त्रासामध्ये आता मी तुम्हाला पुढच्या भागामध्ये सांगणार आहे की त्याच्यानंतर काय झालं आणि मग मी इथं कशी आले. मग लाडूबद्दल मी तुम्हाला पुढच्या भागात मी सांगल. तर आता हा फार मोठा व्हिडिओ झाला, तर आता मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करते. Bye bye.